कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
रत्नागिरी जिल्ह्यातील सर्वात मोठ्या लोटे एमआयडीसीमधून एक अत्यंत धक्कादायक प्रकार समोर आलाय. परतीच्या पावसाचा गैरफायदा घेत एमआयडीसीमधील काही कंपन्यांनी रासायनिक सांडपाणी थेट सोनपात्रा नदीत सोडल्याचा आरोप आहे. यामुळे खेडमधील सोनपात्रा नदी पूर्णपणे दूषित झाली आहे. नदीतील पाण्याचा रंग पूर्णपणे बदलला असून ते काळे, निळे आणि फेसाळ झाल्याचं पाहायला मिळालंय. नदीकाठी उग्र रासायनिक वास येत असल्यानं परिसरातील ग्रामस्थ प्रचंड संतप्त झाले आहेत. या प्रदूषणामुळे कोतवलीसह अनेक गावांवर आरोग्याचा धोका निर्माण झाला आहे. प्रदूषण नियंत्रण मंडळ आणि महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळ या गंभीर प्रकाराकडे डोळेझाक का करत आहे, असा संतप्त सवाल ग्रामस्थ विचारतात. सोनपात्रा नदीचे प्रदूषण थांबवण्यासाठी आणि रासायनिक सांडपाणी सोडणाऱ्या कंपन्यांवर तात्काळ कठोर कारवाई करावी अशी मागणी आता जोर धरू लागली आहे. प्रशासनानं या गंभीर समस्येकडे त्वरित लक्ष द्यावं अशी अपेक्षा आहे.
मी कोतवली गावातील एक सर्वसामान्य नागरिक. संत वाहते कृष्णामाई असे एक गाणं आहे. आमच्याकडे संत वाहते आमची नदी, पण ती केमिकलने भरलेलं आहे. अख्ख्या एम I D C Lote इंडस्ट्रीचं दूषित पाणी आमच्या नदीतून वाहत आहे. आमच्या बागा, फळबागा, शेती, गुरं, जनावरं, आम्ही हे नदीचं पाणी आमच्या विभागात पसरल्यामुळे आम्ही लवकरच मरणग्रस्त होणार आहोत. त्याचा सरकार मायबापाने विचार करावा. धन्यवाद.